नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या सात ठळक बातम्या. राज्यात पाच मोठे निर्णय आजपासून लागू. सतरा जानेवारी शुक्रवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. यांत्रिकीकरणामुळे सध्या शेत वहिवाटीमध्ये मोठ्या वाहनांचा वापर होत असल्याने वाहन प्रकारानुसार शेतजमीन वहिवाट रस्ता बनविण्याबाबत तहसीलदारांना निर्णय घेता यावा यासाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात याव्यात, अशा सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत. शेतजमिनीच्या खरेदी विक्रीच्या दस्त नोंदणीमध्ये शेतरस्त्याचा समावेश बंधनकारक करणे व शेतरस्त्यांच्या नोंदणी सातबारा इतर हक्कात करण्याबाबत महसूल मंत्री यांच्या दालनात बैठक झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील खाजगी अनुदानित आणि जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने यासाठी पवित्र पोर्टल विकसित करण्याची जबाबदारी तलिस्मा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेडला दिली आहे. जानेवारी अखेर या पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड केल्या जाणार आहेत, तर जून अखेर भरती प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती विभागाकडून देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळाची आज मुंबईत मंत्रालयात बैठक झाली. या बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. एक महत्त्वाचा निर्णय राज्य निवडणूक आयुक्त निवडीबाबत झाला असून दुसरा कागल शासकीय होमिओपॅथी महाविद्यालयाबाबत झाला आहे. राज्य निवडणूक आयुक्त पदासाठी नावाची शिफारस करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना देण्यास आज राज्य मंत्रिपरिषदेच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात तीन मार्चपासून होणार असून दहा मार्च रोजी राज्याचा वार्षिक अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांनी सांगितले की या अधिवेशनादरम्यान राज्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण धोरणे आणि निर्णय घेतले जातील. अर्थसंकल्पात शेती, आरोग्य, शिक्षण, उद्योग आणि पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रांना प्राधान्य दिले जाणार असल्याचेही संकेत मिळाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून भाजपने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. भाजपने बुधवारी चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा समावेश करण्यात आला आहे.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठे यश मिळाले आहे. त्यानंतर फडणवीस आणि गडकरी दिल्ली विधानसभा प्रचाराच्या मैदानात उतरणार असल्याने ही निवड महाराष्ट्राचे दिल्लीत असलेले स्थान अधोरेखित करणारी आहे.